बस तिथे. तिथे नाही.
एक आपण गोशाळेमध्ये आत्ता एक छान कथा सांगत आहोत. कथा म्हणजे काय? कथा म्हणजे गोष्ट. त्याला इंग्लिशमध्ये काय म्हणतात? स्टोरी. छान कथा सांगणार आहोत. बोधकथा. बोध म्हणजे काय? बोधकथा म्हणजे काय? बोधकथा म्हणजे काय? ज्या कथेपासून काही गोष्ट आपल्याला शिकता येते, घेता येते, त्याला काय म्हणतात? काय म्हणतात? हा, तर एक मोठं झाड होतं, एक छान नदी होती. त्या नदी किनारीच एक रस्ता नदीच्या किनाऱ्या किनाऱ्याने चालला होता. रस्त्याच्या कडेला एक छान वृक्ष होता, झाड होतं. आणि झाडावर कोण कोण राहतं? झाडावर कोण राहतं? माकड राहतात. अजून चिमणी राहते. अजून घार. अजून घार आकाशात जाते उंच. कावळा राहतो. हा, असे अनेक पक्षी कुठे राहतात? झाडावर राहतात. तर त्या झाडावर एक कावळा राहायचा, चिमणी राहायची, पोपट राहायचा. ठीक आहे. आणि सगळेजण राहत होते एकत्र. दिवसा सगळेजण फिरायला जायचे आणि आपापल्या घरट्यामध्ये खाणं घेऊन यायचे. तर नदी किनारी वृक्ष होता, तिथे एक कबूतरसुद्धा राहायचं. नदी किनारी एक कबूतरसुद्धा राहत असे. एकदा काय झालं, कावळ्यानी कबुतराला हाक मारली. अरे म्हटला, फ्रेंड, काय करतोयस तू? असं कोण म्हणालं? कावळा म्हणाला. कुणाला? कबुतराला म्हणाला. मग कबूतर सज्जन होता, सुस्वभावी होता. म्हटलं काहीतरी कावळ्याचं काम असेल म्हणून आपल्याला हाक मारली. त्यामुळे तो म्हटला, होय होय, कसं आहेस तू, ठीक आहेस ना? मी ठीक आहे. मग कावळा म्हटला कबुतराला, मला असं वाटतंय आपण दोघांनी फ्रेंडशिप करावी, आपण दोघांनी दोस्ती करावी. हे ऐकत होते, एक पोपट होता, चिमणी होतं, तर ऐकत होते सगळे झाडावरून. म्हटलं, अरे बाप रे, कावळा असं काय सांगतोय दोस्ती करावी म्हणून. आणि कावळा परत म्हणाला कबुतराला, मला वाटते तुझ्याशी दोस्ती करावी, फ्रेंडशिप करावी तुझ्याशी. कबूतर अगदीच सरळ होता. तो म्हणाला, अरे हरकत नाही काही, मला आवडेल तुझ्याबरोबर मैत्री करायला. असं कोण म्हणालं? कबूतर. कुणाला? कावळ्याला. मैत्रीची ऑफर कोणी दिली? कावळ्याने दिली. आता हा कबूतर म्हटला चालेल, आणि कावळा काय म्हटला, मी मैत्री करतो, आपण दोघं ते एकत्र फिरायचं, एकत्र राहायचं असं ठरलं.
आणि तो जो पोपट होता, चिमणी होती झाडावर, ते ऐकत होते. ते म्हटलं, अरे बाप रे, हे काय केलं कबुतरांनी? हा कावळा कसला, हा काही फार चांगल्या स्वभावाचा नाही आहे आणि कबूतर कुठे सुस्वभावी गोड, तर दोघांची मैत्री काही फार का टिकणार नाही, उलट त्रास होईल. कुणाला? कबुतराला मैत्रीचा. असं कोण म्हटलं? चिमणी म्हटली. आणि पोपट म्हणाला, कारण ते ऐकत होते ना, कावळा सांगतोय आपण मैत्री करूया कबुतराला, ऐकत होते दोघं. पण त्यांचं काय चालणार तिथे? त्यामुळे ह्यांची मैत्री करायचे ठरलं. मग दोघं एकत्र चालायला लागले, एकत्र फिरायला लागले, एकत्र गप्पा गोष्टी करायला बसायला लागले. कोण कोण? कावळा आणि कबूतर. एकदा काय झालं, दुपारची वेळ होती, भरपूर ऊन पडलं होतं आणि त्या उन्हामध्ये एक वाटसरू चालत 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 नदी किनारी रस्त्यावरून चालला होता. कोण चालला होता? वाटसरू. वाटसरू म्हणजे काय? वाटेने चाललेला प्रवासी, त्याला काय म्हणतात? वाटसरू. तो वाटसरू चालला होता तसा तिकडे. तर त्या वाटसरूला वाटलं, चांगलं मस्त झाड आहे, छानपैकी सावली आहे, बाहेर उन्हाळा आहे, तर आपण इथे आता बसावं आणि आपण जे घरून डबा आणलेला आहे भाकरी भाजीचा, तो या ठिकाणी सोडावा आणि पोटभर या ठिकाणी आपण भोजन करावं, थोडा वेळ विश्रांती घ्यावी आणि मग आपण इथून जावं, असं वाटसरूने ठरवलं. आणि मग वाटसरू ते झाडाखाली थांबला, नदीवर गेला, हातपाय स्वच्छ धुवून आला, जरा फ्रेश झाला आजच्या भाषेत. आणि नंतर तो डबा त्यांनी सोडला, पिशवी आणली होती, गाठोडं ते सोडलं आणि भाकरी भाजी व्यवस्थित तो जेवला. आणि त्याच्यानंतर त्यांनी ठरवलं, थोडा वेळ आपण ते विश्रांती घेऊया, म्हणून तो झाडाखालीच तिथे लेटला, आडवा झाला छानपैकी. असं तो आडवा झाला तर त्याच्या चेहऱ्यावर एका साईडनी थोडं ऊन येत होतं, कवडसा येत होता. कबुतराला वाटलं, हा आता एवढा थकून बघून आला होता, भोजन केलंय, विश्रांती घेतोय, या उन्हाचा ह्याला त्रास होईल, म्हणून कबुतरांनी आपला पंख अशा रीतीने फडकावला की ते उन्हाचं जे किरण होतं ते कबुतरांनी स्वतःच्या पंखावर घेतलं आणि रक्षण केलं. कुणाचं रक्षण केलं? त्या प्रवाशाचं, वाटसरूचं. कुणापासून रक्षण केलं? सूर्याच्या प्रखर उन्हापासून रक्षण केलं. तर कावळा तर कायम कबुतरासोबत असायचा, तो पण तिथंच होता, दोघं एकत्रच असायचे ना. तर तो कावळा बाजूला बसलेला होता, त्याने बघितलं दोघंही एकाच फांदीवर होते, फांदी खाली आलेली होती, त्याच्यावरून बरोबर पंख ॲडजस्ट केला होता कबुतराने. त्यांनी शांतपणे त्याला आराम देण्यासाठी पंख फडकावून ऊन अडवलं. कावळ्याला काही बघवलं नाही, त्याची मस्करी करायची सवय होती. कोणाची? कावळ्याची. त्यांनी काय केलं, पटकन तो तिथे शिटला. कोणाच्या अंगावर?
जो वाटसरू झोपला होता ना, त्याच्या चेहऱ्यावर शिटला. शिटला म्हणजे काय? त्यांनी विष्ठा टाकली. ते एकदम अंगावर घाण वाट पडलं, वास आला. तसं तो एकदम जो वाटसरू होता तो जागा झाला. अरे बापरे, लक्षात आलं घाण झाली अंगावर. ते पटकन ते फेकून दिलं कपाळावर पडलेलं आणि तो चिडला, उठला. हा कावळा जो होता ना, तो सटकन तिथून उडून गेला. <clears throat> कबूतर मात्र तिथंच होतं, त्याच्या लक्षात आलं नाही हे. तसं ह्याला वाटलं, कुणाला? वाटसरूला, आपल्या अंगावर कोण शिटलंय? कबूतर शिटलंय. कावळा तर उडून गेला होता ना तिथून. त्याने आपला धनुष्यबाण काढला. जुना काळ होता ना, त्यावर धनुष्यबाण असायचं. आणि एक बाण सोडला आणि कबुतराला ठार करून टाकलं. शिटलं कोण होतं अंगावर? त्रास कुणी दिला होता वाटसरूला? कावळ्याने. पण जीव कुणाचा गेला?
कबुतराचा.
कबुतराचा. म्हणून कधीही कुसंगती करू नये. कुसंगती म्हणजे काय? वाईट संगती, चुकीची संगती कधी करू नये. कुसंगतीमुळे काय होतं? आपला जीव, आपला प्राण धोक्यामध्ये येतो. कथा कळली तुम्हाला? ठीक आहे. तर नेहमी सुसंगती करावी. म्हणून असं म्हटले, सुसंगती सदा घडो, सुजन वाक्य कानी पडो. ठीक आहे. नमस्कार. Sheth Goshala रत्नागिरी मंडणगडमधून मी सचिन शेठ. जय श्रीराम, जय गोमाता, वंदे मातरम. म्हणा वंदे वंदे वंदे.
मातरम. वंदे.
अरे मातरम म्हणायचं असतं नंतर वंदे.
मातरम.